घाटकोपर घटनेनंतर जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी होल्डिंगधारकांना दिली नोटीस. किती फूट होल्डिंग आहे याची चौकशी करा, अन्यथा महानगरपालिकेवर मोर्चा काढणार. मुंबई येथील घाटकोपर येथे बिल्डिंग होल्डिंग पडून अनेकांचा मृत्यू झालेला आहे. अशी घटना जालन्यात होऊ नये या पार्श्वभूमीवर जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी आज दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान होल्डिंगधारकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जालना शहरातील सर्व होल्डिंगधारकांना नोटीस देण्यात आल्या. जालना शहरात 280 अनधिकृत होल्डिंग काढणार अशा विविध सूचना जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी बैठकीत केल्या. यावेळी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी बोलताना सांगितले, होल्डिंगधारकांनी जे दंड भरल्याने तो दंड भरून घ्या. जालन्याला विद्रोही जो टॅक्स लागेल तो भरून घ्या. स्कोर फुटाप्रमाणे याची चौकशी करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यावर आंदोलन करण्याचा असल्याचा इशारा मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शरद मांगधरे, मनसेचे जिल्हा सचिव विलास तेकांडे यांनी केलाय.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र निर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. आज आम्ही खरंच आयुक्त साहेबाचे आभार मानावं तेवढे कमी आहेत, पण ह्या आभाराला आम्ही थोडेसे तुटपुंज ह्या गोष्टीसाठी बी आहे की यांनी आज तातडीने होल्डिंगवाल्याची बैठक तर बोलवली, पण आमचं एवढंच म्हणणं आहे की ह्या होल्डिंगवाल्याला तुम्ही जे गंजलेलं होल्डिंग आहे याच्या संदर्भातही सांगितलं, पण अगर तुम्ही त्याच्या स्क्वेअर फुटाने अगर तुम्ही चौकशी केली नसेल तर तुम्ही काय चौकशी केली? महानगरपालिकेचा आतापर्यंत यांनी किती कर बुडवलेला आहे याचं तुमचं लक्ष नाही अजिबात साहेब. म्हणून आमची तुम्हाला अजून परत विनंती आहे की तुम्ही तात्काळ जशी आज तात्काळ मिटिंग बसली त्याची स्क्वेअर फुटाच्या हिशोबाने त्याला तुम्ही परमिशन किती स्क्वेअर फुटात दिलेली आणि त्यांनी बांधले किती होर्डिंग आणि अधिकृत किती आणि अअधिकृत किती केवढा होर्डिंग आहेत ह्या त्यांनी तात्काळ बघावे. आणि आमची तसेच तुमच्या चॅनलमार्फत विनंती आहे की मनसेच्या वतीने व दिव्यांग वार्ताच्या वतीने तुम्ही ते तात्काळ तुम्ही ज्या गोष्टीची दखल घेतली, दुर्घटना होण्याच्या आधी तुम्ही ते टाळले, पण तरीही आमची तुम्हाला परत एकदा विनंती आहे की जसं हे प्रकार घडलेला आहे आपल्या मुंबईमध्ये तसं परत जालन्यामध्ये घडू नये म्हणून आमची तुम्हाला परत परत विनंती आहे. याची स्क्वेअर फुटाच्या हिशोबाने याची चौकशी करा आणि यायला आतापर्यंत यांनी जो दंड भरला नसेल तो दंड यायच्याकडून कायमस्वरूपी करून भरून घ्या आणि इथून पुढे याच्याकडून रेग्युलर ठेवा, कारण की यांनी जालन्याला हे एकदम चांगल्या जालन्याला एकदम विद्रूपी केलेलं आहे, म्हणून विद्रूपी केलेलं आहे जालन्याच्या याच्याकडून तुम्ही लागल तो टॅक्स तुम्ही याच्याकडून भरून घ्या, हीच आमची तुम्हाला विनंती राहील. आणि विनंती अगर आमची तुम्ही ऐकली नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना याच्यावर आंदोलन करेल आणि तुम्हाला स्क्वेअर फुटाच्या हिशोबाने आम्ही आता पत्र टाकतोय, स्क्वेअर फुटाच्या हिशोबाने तुम्ही यायला किती परमिशन दिले आणि जालना शहरामध्ये किती होर्डिंगचे परमिशन आहे आणि किती परमिशन नाही आम्ही पत्र टाकतोय सोमवारी. अगर तात्काळ यांनी ह्या पत्राचं आम्हाला उत्तर दिलं नाही तर आम्ही स्वतःहून टेप घेऊन जाऊ, यांनी नाही दिलं तर आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून घेऊ, पण घेऊ, कारण की जालन्याचा विषय, जालन्याच्या विषयासाठी आम्हाला जेवढे म्हणजे जालन्याकरासाठी काळजी आहे आयुक्त साहेब, तेवढी तुम्हाला बी आहे. पण तरी तुम्ही तात्काळ ह्या गोष्टीची शहानिशा करा आणि लोकांना न्याय द्या. एवढं बोलून थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.
दुर्घटना घडली त्या पार्श्वभूमीवर आपल्या जालना शहरात बरेचसे होल्डिंग आहेत आणि आज आपण होल्डिंग धारकांची बैठकसुद्धा घेतली. काही त्यांना नोटिसा वगैरे बजावल्यात का आणि काय त्यांना सूचना केल्या आहेत?
मुंबईला जी दुर्दैवी घटना घडली त्या पार्श्वभूमीवरच आणि आपण दरवर्षी मान्सूनपूर्व, पावसाळ्यापूर्वी, कारण पावसाळ्या मान्सूनपूर्वमध्ये मोठं वादळ वगैरे यायची शक्यता असते आणि म्हणजे हा जो पिरियड आहे मेमध्ये, त्या आसपास आपण साधारणपणे होर्डिंगना नोटिसा देतो. तसेच डिलॅपिलेटेड ज्या मोडकळीस आलेल्या इमारती आहेत त्यांनाही नोटिसा देतो. यामध्ये आपण कालच्या पार्श्वभूमीवर आता सर्व होर्डिंग धारकांना नोटिसा दिल्यात. त्याच्यामध्ये बेसिकली जे स्ट्रक्चर आहे उभं केलेलं ते स्ट्रक्चर धोकादायक असणार नाही यासाठी त्यांचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी त्यांना व्हेरीफाय करायला सांगितली आहे आणि त्याबाबतीचं प्रमाणपत्र स्ट्रक्चरल इंजिनियरमार्फत नगरपालिकेकडे सादर करायला सांगितलं. त्या व्यतिरिक्त काही होर्डिंग्ज असे आहेत जे अधिकृत आहेत, परंतु ते रस्त्याच्या मध्ये येतात, म्हणजे ट्रॅफिकला अडथळा होतो. तर अशी होर्डिंग्ज आम्ही ते रस्त्याच्या बाजूला म्हणजे एकदम कोपऱ्याला ते लावून घ्यायला सांगितले की ज्याच्यामुळे वाहतुकीला कोणत्याही स्वरूपाचा अडथळा निर्माण होणार नाही. त्याचबरोबर जी जुनी होर्डिंग्ज आहेत म्हणजे 20 वर्षापेक्षा जास्ती कालावधीचे आहेत, कारण गंज वगैरे झाल्यामुळे ते त्यांच्या फिटनेसचा इश्यू आहे, त्या बाबतीतही फिटनेस सर्टिफिकेट आपण त्यांच्याकडून कॉल केले. बऱ्याचदा अधिकृत व्यतिरिक्त अनधिकृतही काही शहरामध्ये होर्डिंग्ज असण्याची शक्यता आहे. तर अधिकृत 280 वगळता त्या व्यतिरिक्त जी होर्डिंग्ज आहेत ती होर्डिंग्ज काढण्यासाठी आपण इमिजिएटली उद्या किंवा परवापासून आपण सुरुवात करतो आहे आणि येत्या 4-5 दिवसामध्ये साधारणपणे हे सर्व होर्डिंगचा जो इश्यू आहे तो इश्यू आपण म्हणजे नियमाच्या माध्यमातून म्हणजे अधिकृतला प्रोटेक्शन करून अनधिकृत पूर्णपणे काढून टाकू आणि धोकादायक जे आहेत ते पूर्णपणे काढून टाकण्यासाठी प्रयत्न करतो.
Thank you.